नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. लोक वॉटर पार्कला किंवा बीचवरती फिरायला जातात, पण आमच्या चुलत वहिनी आणि काकी आहेत, त्यांना डोंगराकडे फिरायला जायचं होतं, डोंगरातील काळी मैना गोळा करण्यासाठी. तर आम्ही सर्वजण तिकडेच चाललेलो आहोत. तर हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. ऊन कसलं कडक पडलेलं आहे आणि आमच्या गावापासून दोन ते अडीच किलोमीटर लांब डोंगर आहे. तर आम्ही सर्वजणांनी तोंडाला फडकं बांधलेलं आहे आणि सर्वजण चाललेलो आहोत उन्हातून चालत. समोर जो दिसत आहे तो डोंगर आहे आणि किती हिरवळ आहे, जणू निसर्गाने शालूच नेसला आहे. हिरवागार सा शालू नेसल्यासारखं दिसत आहे आणि घनदाट झाडं आहेत डोंगरावरती. ज्या डोंगराकडच्या रानांमध्ये बिबट्याची पण तेवढीच भीती आहे. रस्त्याने आम्ही चाललेलो होतो, रस्त्याला अगदी शुकशुकाट होता आणि अचानक आम्हाला वानर सेना दिसलेली आहे. ही डोंगराकडील वानर सेना आहे आणि खूप डेंजरस असते ही, लोकांच्या पाठीमागे सुद्धा लागतात. ते एक काका होते, त्यांना म्हटलं की आम्ही जरा पुढे जाईतोपर्यंत आमच्यासोबत चला. मग त्यांनी आम्हाला इथून रस्ता क्रॉस करून दिलेला आहे. ते आंब्यांचं वाळवण लागलेलं आहे आणि हे सर्व आंबे वानरांनीच पाडलेले आहेत. तर आम्ही चालून कंटाळलो होतो म्हणून एका आंब्याच्या झाडाखाली थोडीशी विश्रांती घेतली. कोणी आंबे खाल्ले, कोणी पाणी पिलं आणि किती आंब्यांची नासधूस झालेली आहे. थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही पुढची वाटचाल चालू केलेली आहे. तर इथे ही सागवानाची झाडं आहेत आणि केवढी मोठी त्याची पानं आहेत. तर या पानांवरती जेवण ठेवून जेवायचं असा आमचा अचानक प्लॅन झालेला आहे. सो त्याच्यामुळे ही पानं तोडत आहोत आम्ही. आमच्या चुलत वहिनींच्या शेताच्या इथे आम्ही थांबलेलो आहोत आणि आता मस्त असा जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. प्रत्येकीने आपापल्या घरून जेवण बनवून आणलेलं आहे आणि थोडंसं दुकानातील देखील खायला आम्ही घेऊन आलेलो आहोत.
सोरा बघ ह्याच्यात भारी व्यवस्थित सोरा काढायचा सगळं हो का असं जास्त.
वनभोजन आमचं झालेलं आहे. आम्ही जिथे जेवणासाठी थांबलो होतो तर तिथे श शेजारी ओढा होता आणि डोंगरातील हा ओढा आहे आणि त्याच्यावरती समोर जो दिसतो आहे तो बंधारा आहे. डोंगराकडे एवढी हिरवळ आहे आणि इकडे मग हिरवा चारा असल्यामुळे जनावरे देखील चरण्यासाठी आलेली आहेत. किती हिरवळ आणि किती शांतता, असा किती छान निसर्ग दिसत आहे. आणि इथे मला काय दिसलेलं आहे, कशाचं तरी घरटं आहे, कशाचं आहे ते आपण बघूया. तर चला, एकदम छोटं असं घरटं आहे, एखाद्या चिमणीचंच असावं असं वाटते. हा समोर जो डोंगर दिसत आहे त्या डोंगरावरती आम्ही शाळेत असताना आमची सहल यायची वनभोजन करण्यासाठी. श्रावण महिन्यामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये शाळेची सहल जाते, त्याला वनभोजन असे म्हणतात. टेकडीवरती मोठंच्या मोठं असं पटांगण आहे, मग त्याच्या त्याच्यावरती आम्ही वेगवेगळे खेळ खेळायचो, खूप मजा यायची. गेलेत ते दिवस, राहिल्यात ते फक्त आठवणी. जगात कोठेही गेला तरी पळसाच्या झाडाला पाने तीन असे अशी म्हण म्हटली जाते. तर हे पळसाचं झाड आहे आणि त्याची ही पानं आहेत. तर याच्यापासून आम्ही द्रोण तयार करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही जी डोंगराची काळी मैना आहे, करवंद, ती याच्यामध्ये गोळा करणार आहोत. तर इथे आम्ही पळसाच्या पानांचा द्रोण तयार केलेला आहे.
तर मी आत्ता हातामध्ये जे पान घेतलं आहे ते सागवानाच्या झाडाचं कवळं पान आहे आणि त्याला पाहिल्यानंतर मला माझी लहानपणीची आठवण झाली. मी आईसोबत शेतात यायची तेव्हा आई तिच्या कामामध्ये असायची आणि मग माझे असे काही ना काहीतरी उद्योग चालू असायचे. तर तेव्हा पण मी मेहंदी म्हणून ते ही अशी पानं हातावरती चुरायची आणि पूर्ण दोन्ही हाताला असं लाल लाल करायची. तर एक यालाच म्हणतात नैसर्गिक आणि नॅचरल कलर. आम्ही ज्या मोहिमेसाठी आलो होतो तर आता आमची रवानगी तिकडे चाललेली आहे. मी सर्वजण डोंगरातील काळी मैना गोळा करण्यासाठी निघालेलो आहोत. या आमच्या काकी आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी स्वरा आहे.
दिदे इकडे हं. ही काढ तुला.
करवंदाचं झाड म्हणजे अगदी झाडासारखं नसतं, तर ते एक वेलीसारखा प्रकार येतो आणि त्याला करवंदाची जाळी असं म्हटलं जातं आमच्या इकडे. इथे मनस्वी आहे, ही भाची लागते मला. तर किती ह्या झा जाळीला बघा काळी भोर अशी एकदम छान करवंद आलेली आहेत. करवंदीच्या जाळीला काटे देखील असतात, तर काटे बघून करवंदे तोडावी लागतात. फार कच्ची करवंद आहेत. केवढं कडक ऊन आहे आणि आम्ही सर्वजण फक्त आणि फक्त करवंदे शोधण्याच्या पाठीमागं लागलेलो होतो. याला छंदच म्हटला पाहिजे. तुम्हाला आहे का असा कोणता छंद? असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एखाद्याने एवढ्या उन्हाचं जर आम्हाला शेतामध्ये काम करायला सांगितलं असतं तर ते आम्हाला जमलं नसतं, पण जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आम्ही करवंदे शोधत आहोत. आणि यावर्षी पाऊस पडल्यामुळे झाडाला जास्त करवंद पण नाहीत. खूप डोंगरावरती चढलो, खूप खूप वर चढलो आणि खूप शोधली करवंद, पण म्हणतात ना डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढला, तर तशातलाच प्रकार झालेला आहे. एवढीशीच करवंद मिळाली आम्हाला, जास्त काही करवंदच मिळाली नाही आणि त्याच्यावरतीच आता आम्ही समाधान मानलेलं आहे. आणि आता डोंगरातील दुसरी काळी मैना म्हणजे आम्ही जांभळं गोळा करायला जाणार आहोत. तर जांभळे गोळा करायला जात असताना मला हे वेगळंच असं फुलांचं एक झाड दिसलेलं आहे, अगदी गुच्छ असल्यासारखं आणि त्याला सगळी पांढरी अशी फुलं आहेत छोटी छोटी. किती सुंदर आहेत हे फुलं आणि हे फक्त डोंगराकडेच अशा वनस्पती भेटतात. तर आम्ही आता जांभळे गोळा करण्यासाठी आलेलो आहोत आणि विघ्नेशला झाडावरती चढवलेलं आहे आणि त्याला वरून जांभळे काढून खाली टाकण्यासाठी सांगितलेत आणि खाली आम्ही ओढणीमध्ये ती जांभळे झेलत आहोत. असं म्हणतात ना, नको असतं तेच पदरात पडतं, असंच आमच्या बाबतीत पण झालेलं आहे. आम्हाला जांभळं जास्त नको होती, पण जांभळेच भरपूर प्रमाणात भेटलेली आहेत आणि करवंद थोडीच भेटलेली आहेत. जांभळांनी पित्त होतं त्यामुळे आम्हाला जांभळे काही जास्त नको होती, पण तीच आम्हाला भरपूर सापडलेली आहेत. तर आमचा आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही घरी चाललेलो आहोत परत. तर घरी जाताना आम्हाला खूप मोठा ओढा लागलेला आहे. या ओढ्यामधूनच आम्हाला परत रिटर्न जायचं आहे आणि पावसाळ्यात देखील लोक याच ओढ्यातून ये जा करत असतात. शेतकऱ्यांचं जीवन बघितलं ना किती अवघड असतं आणि या ओढ्याला खूप पाणी असतं. या ओढ्यातूनच त्यांना अलीकडे पलीकडे करावं लागतं.
आमच्या ग्रुपचा म्होरक्या वहिनी आणि काकी दोघीही पुढे चाललेले आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीमागून चाललेलो आहोत. घरी जाताना मला ही एक वनस्पती दिसलेली आहे. याला निवडुंग म्हणतात. ही वनस्पती शक्यतो वाळवंटी भागामध्ये येते, तरी इकडे आमच्या इकडे पण ही आढळलेली आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल की याला काटे भरपूर आहेत आणि लाल कलरचे जे दिसत आहे तर ते निवडुंगाची फळे आहेत. आम्ही शेतातून बाहेर आलेलो आहोत आणि रस्त्याने चालत आहोत. तर रस्त्याकडेला घरे आहेत आणि घर एका घरापाशी मला हा एक प्रकार दिसलेला आहे. नवीनच हा प्रकार आहे. फॅनसारखी त्याची रचना केलेली आहे. हे गावाकडील जुगाड आहे. घरावरती वानरे येऊ नयेत म्हणून हे केलेलं आहे. तर प्लॅस्टिकच्या बाटल्या आहेत आणि ते वारं आले की फिरतायत, त्याच्यामुळे त्या आवाजामुळे वानरे येत नाहीत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.